हरिभक्त परायण वामन महाराज सुप्पा, लव महाराज बोर्डा, लक्ष्मण महाराज शिवाजीनगर, साहेबराव आडे महाराज, करी संतराम भिया आणि संजय भिया, व्यंकटी रा आणि ओनूर तीन बेटा व्यंकट, अशोक, रुस्तुम आणि ये तांडेमायर वस्तीवाळ नायक हसाबी डावे साणे, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटी सदस्य, आत बेटी जो हमारी माता बेने, एवढी बेटे जो मार भाई, मार काका, येनुन सभेनं पावदर्शन लेतो हो. म डॉक्टर देवीदास मुकुंदराव चव्हाण, राहणार मोगरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. सध्या म गंगाखेडात वैद्यकीय अधिकारी छु. सह्याद्री हॉस्पिटल करण मारो हॉस्पिटल बी छ. लारे सोळा वर्षे ती मग गंगाखेडात स्थायिक छु. हाई केतो हो आजेर सेवान माता सुरुवात करेवाळ छु. सेवालाल महाराज की,
महाराज की जय।
याडी जगदंबा माई की.
जय।
हॅलो, हा बोला. ए गोरुरी लाज बचा जो सेवा भया रे, अनंत तारी काया रे.
गोरुरी लाज बचाजो सेवा भाया रे, आनंद तारी माया रे.
गोरुरी लाज बचा जो सेवा भया रे,
लाज बचाजो सेवा रे, आनंद तारी काया रे. हे गोरुरी लाज बचाजो सेवा भाया रे, आनंद तारी काया रे.
ए गोरुरी ए एक कळत एक कळेनी, हे खरे खोटे र जाण कळेनी, हे दुनिया परदेश प्रीतिर छाया रे.
बोल बोल बोल. अरे हे आनंद तारी माया रे.
गोरुरी लाज
लाज बचाओ सेवा भाया रे, आनंद तारी माया रे.
तू शस्त्र हाते रो दयाळू,
बोल बोल बोल.
तिन्ही ताले रोची तू कृपाळू, दीन दुखी अपर रे देश दया रे.
वा वा वा. अरे आनंद तारी माया रे.
गोरुरी लाज
लाज बचाओ सेवा भारे, आनंद तारी माया रे.
ए किडी मुंगी रोची कैवारी, कळ सुत्री री हाते माई दोरी, नाने माटे तो न जाणच भाया रे.
बोल बोल. आओ. अरे आनंद तारी माया रे. हे गोरुरी लाज बचाजो सेवा भारे, आनंद तारी माया रे.
हे प्रेमदास केरो अनुभवेती ब्रह्मचारी जगेरो तू ज्योती जगे करता करना कोराक तू काया रे.
बोल बोल बोल. आनंद तारी माया
हे गोरुरी लाज
बचाजो सेवा भाया रे आनंद तारी माया.
हो हाई भजन म्हणजे कोई लोक गणलच गणपती नामे ती गजर करायचा. आपण सेवालालेर गोर वंशेर तो आपण सेवालालेरो गजर करेन पाहिजे.
हाव महाराज. वा वा वा
जे जे जुजू भजन्याना जुजू समाजानं घडातो आहे जुजू घडाय वर नंतर आप गोरशिकवाडी गोरसेनार माध्यम माहिती समाज घडायर वात हमार काशीनाथ बिया किदे वर नंतर बकळ समाजे माहेर सुशिक्षित मन क्या भजनेर माय आरेचा आणि आयर गरज जना काहीच कोण येतो जना जो कोण सेवा भाया भाटारो भाटारो तबला घोरायो आणि वर नंतर गोरमाटी जुजू आपल्याला घडातो आहे जुजू लगते ते कोणी परंतु भजन लियरो प्रयत्न किदे समाजान दिशा दकाळेरो प्रयत्न किदे.
वा. अरे महाराज घोराय घोराय. हाओ
हाय के तो ये बापूर पर एक दिवोळीर मार भजन छ. हाई भजन हमार हमार बोतीर जे नारायण भिया आडेच पोलीस पाटील वो कविता लखमेलो तो कवितारोज सारांश. कत चले गोरे बापू छोडन खाळो सुनो करे गो तू हारो भरो माळो.
कद चले गोरे बापू छोडन काळो सुनो कर गो हरो भरो माळो. कद चले गोरे बापू छोडन काळो सुनो कर गो हरो भरो माळो.
हो हाई भजन सांभाळन बाबू रामचंद्र चव्हाण व्यवस्थिवाळ अनुसामुती एकावन्न रुपये भजनी मंडळाने भेट दिनेच ओदिने एक हाती देऊन सेवाभाया आणि खाती तिथं कत चले गोरे बापू सोडन काळो
छोडन काळो सुनो कर गो हरो भरो रे माळो. कद चले गो बापू छोडन काळो सुनो कर गो हरो भरो रे माळो.
कत हे मळावे माझ तू दिसेनी जारोची
वा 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 वा.
ए बेटा के ना आज हाक मारे नी जारोची ठालो पालो रे गोची मानी रो माळो
बोल भाई बोल भाई बोल. सुनो कर गो हरो भरो माळो.
कत चले गोरे बापू.
छोडन काळो सुनो कर गो हरो भरो रे माळो.
हे सुनीतार बाजा सुनो दी सगार. ध्यान करताणी बाल बचारो वधारो धार. सुको पाको वे जाये आपणो पाळो.
हरो भरो माळो
कत
चले गो बापू छोडन काळो सुनो गो हरो भरो रे माळो.
पामाळो वेताणी न घेची काही कती.
वा वा.
फोन करताणी बलावू काही कोती.
बोल बोल बोल.
डावाले मारो बेटी पकडना गाळो.
गो हरो भरो माळो
कत
चले गो बापू छोडन काळो सुनो कर गो हरो भरो रे माळो.
हे आंगळी पकडना तू दुनिया वतायो. हे पुटे पर थाप देना हिमत जतायो. पगे पगे मार दाईची गणो.
हरो भरो माळो दादा चले गो बापू छोडन काळो सुनो कर गो हरो भरो रामाळो.
हाव हे हरी मामा तो न कत धुंडा हम आज तो न सोळा दाड वेगे. तार आत्मा कतच मनक्यार आत्मा हाई अमर रच. हाई आत्मा काही मरेनी. परंतु આપણે दुःख कत वच हाई मारो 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 काचा होत दुःख वच. हाई आत्मा जे ना आपण चौऱ्याऐंशी लक्ष येऊनी काचा वर नंतर जे मानव फेरा फरच करण कच हाई वात चुकीरच. आब जर आपणो जन्म हाई जर मानवेरो हणू तो आंगेरो जन्म सुद्धा मानवेरोच. फक्त चार लक्ष येऊन ये मानवेरीच आणि वो मानवेर येऊनी माहीत फक्त आपणो जात धर्म बदलच. जर मनक्या आपण ये जन्मे म्हणू तो फक्त आब हाई जे दकाळ मेलच चौऱ्याऐंशी लक्ष येऊन नंतर मानवेरो फेरा हाई आपण एक भित्ती दकाळ मेलच. भित्ती का दकाळ मेलच तो मनक्या सुदो रस्ता ती जाणू, काही वाईट न करणू, काही व्यभिचार न करणू, केरी बांधा वगैरे न करणू, येरसारू हाई वाट दकाळ मेलच. हाई केतो हुओ ये भजने न सांभळताणी हमार देवीदास रंगनाथ राठोड सांगवी तांडा एनो सामती एकवीस रुपया सप्रेम भेटावच. और बरोबर ये भजने सांभळताणी अरुणाबाई हरी चव्हाण ये बापूर अस्तुरी यो याडीर सामुती ओनु आणि मीराबाई अशोक चव्हाण बोडी म्हणत बोडी बोडी जेतालाल अशोक चव्हाण पोतो, रवी अशोक चव्हाण पोतो आणि रुद्र रवी चव्हाण नातू वनुर वो ये कटमाळे समुती एकशे एक रुपया दिने वो दिने एक हाती देऊन सेवाभाया अनेक हाती तिथं बापू तो ना हम हार्द कराचा आज तार भात सुनी रेगी रे बिया बापू काही उजी माहिती का तू कधी जर डगर गणतो तो काय हा मोबाईल बलाला काय तू आईची काय बापू हाई आत्मा अमर छ हाई के तो वो ये याडी याडी बापेर सेवा करो करताणी एक भजन छ. याडी बापेरी सेवा छोड मत भाई इच काशी मथुरा पोहरा माई.
अरे बापेरी सेवा छोड मत भाई यत काशी मथुरा
आई वारे वारे वारे
याडी बापेरी सेवा छोड भाई इत काशी मथुरा पोहरा माई.
याडी बापे याडी बापेर चरणे माचारी धामा
आओ
गंगा जमुना सरस्वती रो उगमा ब्रह्मा विष्णु महेश चरणे रे माई.
बोल बोल बोल. मथुरा पोहरा माई. याडी बापेरी सेवा करे भाई आज काशी मथुरा पोहरा माई.
ए काशी मा छेई मथुरा मा छेई
वाओ
चार धाम याडी बापेर चरणे रे माई.
बोल
करो सेवा आशीष ले लो कोई.
काशी मथुरा पोहरा माई. याडी बापेरी सेवा कर रे भाई याद काशी मथुरा पवरा माई.
याडी बापेरी ए कर मेर गती याडी बापे कनेती
बोल बोल बोल.
भविष्य मा काम आये तो न कती कती कर मेरो लिखो रे माई.
ए ए आज काशी मथुरा पवरा माई. याडी बापेरी सेवा कर रे भाई याद काशी मथुरा पोहरा माई.
याडी बापेरी ए याडी बापेर सेवार माई सबच ब्रह्मा विष्णू महेश गंगा जमुना सरस्वतीच पोहरा देवी मारी याडी मार्या मा सेवालाल बापू ओरे चरणे माईच वनूर सेवा करो न तो आजकाल काय हे करोच आजकाल या याडीर सेवा कोणी करे आपण सासू ससरेर सेवा करायचा आपली साळीर सेवा करायचा आपण जो कोण साळेर सेवा करायचा आपण आपण याडी बाप आणि आपण भाई बंध बेने जो कोण सब गंगा मेरा देरेचा हायनू न करता हात जोडताणी केरो तरुण जवाने ना
वा वा. अरे
ए लेलो ध्याने माये तमार कामेना देवीदास केरो भजन रे माये.
काशी मथुरा पोहरा माई याडी बापेरी सेवा करो रे भाई काशी मथुरा पोहरा माई.
हो, ई भजन सांभळताणी हमार नितीन सुभाष चव्हाण, खुशी गजानन चव्हाण येनु दोई सामुती एकशे एक रुपया भेटावचो ओदिने खाते ती सेवा भाई अनेक खाते तिथं. हा, मग एक डॉक्टर छु तो एक आपण गर्भपात कना करायचा जवळपास साडेतीन ते चार महिन्यार माई गर्भपात करायचा आणि गर्भपातेर अंगाडी उजे गर्भेमरी वाळा छोरीचा उजो कोण वो याडी बापेनं वो नानी नानानं वो दादी दादानं जो कोण हर्द करण करो देती रोवच हाव करो दे रो भजन. अब मकाई भजना घणो मोटो छे म एक छो महिनाती मार दादीर जना काही तेरवी जनाती मग भजन लियरो प्रयत्न करोज मग काही भजना नव परंतु एक समाजाबद्दल कळवळाचा करण आपण भजन लाचा. हमार नेहमी मार्गदर्शन करेवाळ धोंडराम बिया हमार नीलकांत बिया हमने प्रोत्साहन दच. ए मत मार याडी मना जलमेन आयद
मत मायाडी मन जल
ए रेणा रे घरे अंग
घरे गोदन पूजा मत मायाडी मन जल मेरा आयदा हिरे हरे घरे अन गोदन पूजे.
मारी याडी बेने ढावलो लच तो ढावले मुछोरी कुकच ए मत मार याडी मना
गल मेना
हे वीरेणा रे गो
गोदना
हे के याना जलमेन आयदा
मत मायाडी मन जल मेरा आयदा हिरे हरे घरे अंग गोदन पूजे. मत मायाडी मन जल मेरा आयदा हिरे हरे घरे अंग गोदन पूजे. हिरे हरे घरे अंग गोदन पूजे.
हे केळा जे केवडेरो जुंड वीरान मारो एकी कचोळी खाया हटेरो खायरो. हे शाळे माई जायद मन लकाणी लखेद
घरे अंग गोदन पूजे.
हे छोरा चाहे तो न ए छोरी कहा कोनी।
छोरा चाहे याडी तोन छोरी का कोनी, छोरा चाहे याडी तोन छोरी का कोनी।
हे हानू करे ती केनी बोडी मळ कोनी।
हानू करे ती केनी बोडी मळा कोनी, हानू करे ती तोन बोडी मळा कोनी।
हे धर्मणी सामका देने मरियेद।
धरमणी सावका देने मरे दा, धरमणी सावका देने मरे दा।
हे मत मारे याडी मन।
याडी मन जलमेर आयना, हिरे आरे घरे अंग गोदन पुरे दा।
हे रंगे दत पेदासी का धेरे मारिये।
मत महायाडी मन जलमेर आयदा, हिरे आरे घरे अंग गोदन पुरे दा।
हे छेडा ये छेवट्यारी गाठ वगम कुवाया।
सेवा ए सेवट्यारी गड
हे कणा दोरी हाते म वाट विरारी जोवेदम।
मारा याडी मन जलमेर आयदा, हिरे आरे घरे अंग गोदन पुरे दा।
हो म मन पेल छोरी र आणि दुसरे छोरा म्हणजे जो छोराचा छोरी जो कोण चेक करेन जावळ ते जो जना साडेपाच महिना आहे ते साडेपाच महिना आहेत ते. अब म आता आयर नंतर गंगा खेडेन छोरा तो मार सासून मार साळीन मग को छोरी जर हेणो तरी आपल्याला काय अडचणची छोरा हे तो बाकाच, पण जर तम छोरीचं करण जर गर्भपातेरो विचार कर्यो तो तमार सहित मार बापडीन मग घरे आय द्यावं कोणी. हाई वात मग केताणी म्हणून वाट लगाडो जना आपले परळीन वो डॉक्टर सुधा मुंडे साहेब हेन वो करते ते होतं. आणि वर नंतर वरून काय परिस्थिती जो તમને सभेन मालमचं जे आपण कर्म कर्या आचो कर्म कर्या आचो कर्म कर्या तो आचोच होच. छोरी वर वर नशीब येती वर नशीब लेताणी व्हायचं जेन जन्म दिये वर सेवा भाया कधीतरी वर अन्न पाणी वर देमेलोच ऊ छोरी वर वर वेती जावाळचं. तम जर अब छोरीन गर्भपातेन जर पच्चीस हजार तीस हजार पचास हजार रुपया जर घाल रे वोच तम एफ डी करो किंवा दी टका ती केली दो वर वाय असताना वर दस लाख रुपये हजार किंवा अब सुकन्या योजनाचं पोस्टर माई समृद्धी सुकन्या योजनाचं वर माई जर एक लाख रुपये आपण भरे तो वर छो लाख रुपये हरे तो चोरी अठरा वर्ष असताना.
एवढी एल I C वाळ बी काही मन क्या काम करायचं तो तुम छोरीन गरबे मारो मत कहते हो. ये भजने सांभळताणी चव्हाण अशोक हरी ये बापुरो बेटा, चव्हाण मीरा अशोक बोडी, चव्हाण रवी अशोक पोतो, चव्हाण जेतालाल अशोक पोतो आणि ये दादीर कवी कविता लेवणू करताना वो छोडेच वो दिने एकशे एक रुपया वो दिने खाते ती ओनु सेवाभाया अनेक खाते ती द. आणि सुशीलाबाई साहेबराव आडे राठोड एकवीस रुपया, अकेला विजय राठोड अकेला विजय राठोड अनुसमती एकवीस रुपया. अकेला हे नाम जरा वेगळं वाटच करण क्यो. साहेबराव हरी राठोड ये बापूरो बेटा ओनु समिती सवे सामुती एकावन्न रुपया भेटचं. राजू पंडू राठोड एकावन्न रुपया, व्यंकट मारुती राठोड एकावन्न रुपया, संतोष जाधव राहणार तुळशीराम तांडा ये एकशे एकावन्न रुपया ये तुळशीराम तांडेर बियानूर समिती आयचं. ओ दिने खाती दोन सेवाबा आणि खाती द. हमार युवाई संजय संजय चव्हाण हा संजय चव्हाण दगडवाडीकर आडेच की आळत चव्हाण आहो संजय चव्हाण दगडवाडीकर अनुसामुती एकावन्न रुपया भेटावचं. ओ दिने खाती दोन सेवाबा आणि खाती तिथं. ए अंग आये वीरारो राखी बांधे रोदन हे कुण बांधिये राखी मारे वीरेणाना.